Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश पारकर स्वागत करतो तुमचं एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज एका नवीन ठिकाणी आलो आहे, कुठे गडकिल्ला वगैरे आज नाही, तर आज आलो आहे पालघर येथे स्थित असलेले गोवर्धन इको विलेज म्हणजे iskcon temple. सो हे इथे हे आहे पालघर म्हणजे गलतरे विलेज, वाडा तालुका यामध्ये स्थित आहे. हे जनरली नॉर्मली 120 एकरमध्ये विस्तारलेलं आहे. तर तिथे आपल्याला <clears throat> खूप सारी छोटी छोटी मंदिरे बघायला भेटतात. जसं की इथे हे श्री राधा मदन मोहन मंदिर आहे, ज्याची उंची साधारण 100 फूटपर्यंत आहे. 100 फूटपर्यंत आहे. ही याची प्रतिकृती अशा पद्धतीने बनवली आहे की जसं आपल्याला वृंदावनमध्ये ॲक्च्युअलमध्ये आहे त्याप्रमाणेच याची प्रतिकृती आहे. जसे त्या ठिकाणी नियम आहेत तसेच इथेही या ठिकाणी नियम आहेत. म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला फोटो काढायला या मंदिराच्या इथे अलाउड नाही आहे. सो आपण आज त्याचीच टूर करण्यासाठी आलो आहोत आणि आपल्याला अजून बरेचसे पॉईंट कवर करायचे आहेत. जसे की इथे राधाकुंड आहे, श्यामकुंड आहे, त्याच्यानंतर यमुना घाट आहे, <clears throat> Govardhan पर्वत आहे. तर हे एक छोटं प्रकार किंवा गोवर्धन परिक्रमा आहे. या अशा बऱ्याचशा ठिकाणी आपण कवर करू. सो इथे श्री श्री भक्तिवेदांत यांचा उद्देश एकच होता. यांनी जे 2010 साली स्थापन केलं इथे, तर त्यांचा असा उद्देश, मेन उद्देश हाच होता की मुंबई किंवा पुण्याचे ज्यांना कोणाला काही शक्य नसेल किंवा वृंदावन किंवा मथुरेला जाणे शक्य नसेल, तर त्यांनी त्यांच्यासाठी हे एक प्रकारे त्यांनी बांधून ठेवलं आहे व्यवस्थित. सो त्याची आपण आता टूर करणार आहोत. सो आता आपण इस्कॉनचं मेन टेम्पल बघायला जाऊ. मेन तिथेच त्यांची समाधी वगैरे आहे, त्याचंही दर्शन घेऊ. आणि त्यानंतर आहे श्री मदन मोहन यांचं मंदिर बघायला जाऊ. सो चलो मित्रांनो, मी सकाळी 4:30ला मुलुंड ते दादर असा लोकल ट्रेनचा प्रवास केला. दादरवरून तुम्हाला पालघरला जायला डहाणू लोकल भेटते.
जर तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने येत असाल तर तुम्ही डायरेक्ट गोवर्धन इको विलेज हे गुगल मॅपला टाकून डायरेक्ट येऊ शकता. तुम्हाला गलतरे विलेज म्हणून पहिल्यांदा लागेल, तर तिथेच ते गोवर्धन इको विलेज हा पॉईंट आहे. मित्रांनो, सकाळचे 7:15 वाजलेत, पालघरला पोचलोय आता. गर्दी खूप, म्हणजे थंडी खूप आहे इकडे मित्रांनो, खूप म्हणजे खूपच थंडी आहे. तर आता इथूनच वेस्टला आपण बस पकडू, हमरापूर फाट्याला जाणार आहे. मित्रांनो, पालघर बस डेपो हा पालघर रेल्वे स्टेशनपासून थोडा लांब आहे, 10 मिनिटाचं वॉकिंग डिस्टन्स आहे तिथून इकडे. आपल्याला पुढे पालघर स्टेशनला 1 नंबर प्लॅटफॉर्मला उतरलो ना की थोडं गुजरात साईडला चालत जायचं आणि तिथून पुढे गेल्यावर एक लेफ्ट साईडला आहे, तर आपण तिथून बस पकडू. आता पालघर बस डेपोत आल्यावर तुम्हाला पालघरवरून हमरापूर फाट्याला जाणाऱ्या बऱ्याच बस भेटतात. मित्रांनो, ही लाल परी आमच्यासारख्या भटक्या लोकांचा एक मोकळा श्वास आहे. कुठेही जायचं असेल तर ही नेहमी तत्पर असते. मित्रांनो, हा आहे हमरापूर फाटा. इथून आपल्याला शेअर ऑटो आहेत, तो आपण शेअर ऑटोने जाऊ पुढे. ही आपली गाडी लाल परी जिने आपल्याला इथे आणून सोडलं, तिथून पुढे आपण शेअर ऑटोने जाऊ. चला, आपले रिक्षावाले दादा यांनी आम्हाला आणून सोडलं. मित्रांनो, जसं एंट्रन्स करताना ना तसं त्याच्याच साईडला गणपती बाप्पाचं आपल्याला दर्शन होतं. इकडेच एंट्री पॉईंटला सुंदर मूर्ती आहे. रिसेप्शन, इथे तुम्ही चौकशी वगैरे करू शकता. मित्रांनो, जर प्रायव्हेट व्हेकल असेल ना तर पार्किंगसाठी इथे त्यांनी खूप छान अशी व्यवस्था केली आहे आणि पार्किंग फ्रीमध्ये आहे अजूनपर्यंत तरी. 9 वाजलेत मित्रांनो आणि माणसांची गर्दी बघा येणाऱ्यांची. मला येईपर्यंत 9 वाजले. मी सकाळी 3 वाजता घर सोडलं इथून ठाण्यावरून.
ही लोकं सगळी आपली प्रायव्हेट बस वगैरे करून आलेत, एक मोठी गाडी करून येतात. तिथे एक बरं पडतं सर्वांना, आपल्याला कॉन्ट्रो काढायला खूप बरा पडतो, छान पडतो. चला आपण बघू काय काय आहे ते पुढे आतमध्ये. मित्रांनो, इथे श्रीनाथ कॅफे आहे, इथे आपण पहिले आधी नाश्ता करू. सकाळी आल्यापासून भूक लागली आहे जोरात, जाऊ पुढे. बस. मित्रांनो, हे सात्विक भोजन वगैरे आहे, एक हेल्दी आहे, पण ट्राय करू नक्की खाणं. मित्रांनो, हे जे मंदिर आहे इस्कॉनचं मेन टेम्पल आहे आणि इथूनच एक बाजूला आहे ना गोशाळा आहे. तिथे बैल वगैरे बघा, एकदम कसला पांढरा बैल आहे. हात बीत लावायला सगळे देतात, काय करत नाही. दिसलं की बरोबर जाणार ते बघा, खायला बरोबर आले. आहे श्री श्री राधा वृंदावन बिहारी टेम्पल, हे इस्कॉनचं मुख्य मंदिर आहे. मंदिराच्या मित्रांनो, ही मंदिराचा एंट्रन्स पॉईंट आहे. इथून आपल्याला शिड्या लागतात, इथून पुढे भव्य असं मंदिर आहे. श्री राधे वृंदावन बिहारीजी यांचं मुख्य मंदिर आणि हेच इस्कॉनचं असं मुख्य मंदिर आहे. आणि हे जे आहेत श्री SC Bhaktivedanta, Shri Shri SC Bhaktivedanta, ज्यांनी ही संकल्पना मनात आणली आणि ती सत्यामध्ये आणली. सो त्यांचं इथे स्मारक असं बांधलेलं आहे. ते अशा रीतीनं बांधलं आहे की त्यांना प्रत्येक वेळी राधाकृष्ण यांचं दर्शन होईल त्याप्रमाणे त्याची अशी मांडणी केलेली आहे. आणि ते जे स्मारक आहे त्या ठिकाणी अशा रीतीने स्थापित केलं आहे की त्यांचं प्रत्येक वेळी त्यांना श्री राधाराणी यांचे दर्शन होऊन जाईल. मंदिराच्या वरच्या साईडला पण मित्रांनो जरा पेंटिंग वगैरे केलेले आहे. श्रीकृष्णाच्या सर्व अशा लीला वगैरे दाखवल्या आहेत आपल्याला.
Govinda Jai Jai Gopal Jai Jai. O Radha Ramana Hari Govinda Jai Jai. O Radha Ramana Hari Govinda Jai Jai. O Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Jai Jai Nanda Yashoda Dulal, Girivardhari Gopal. Jai Jai Nanda Yashoda Dulal, Girivardhari Gopal. Jai Jai Nanda Yashoda Dulal, Girivardhari Gopal. Jai Jai Gopal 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 Gopal. Jai Jai Nanda Yashoda Dulal, Girivaradhari Gopal. Jai Jananda Yashoda Girivaradhari Gopal. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Bolo Radhe Govinda, Radhe Govinda. Oh Radhe Govinda, Radhe Govinda. Oh Radhe Govinda, Radhe Govinda. Oh Radhe Radhe Radhe, Jai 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 Shri Radhe. Oh Radhe Radhe Radhe, Jai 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 Shri Radhe. Oh Radhe Radhe Radhe, Jai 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 Shri Radhe. Oh Radhe Radhe Radhe, Jai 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 Shri Radhe. Jai Radha Govinda Radha Govinda Radhe. Oh Bolo Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Oh Radhe Govinda Govinda Radhe. Bolo Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Bolo Radhe Radhe Govinda Govinda Radhe. Oh Radhe Radhe Radhe, Jai Jai Shri Radhe. Radhe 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 Radhe, Jai Jai Shri Radhe.
Shri Shri Radha Vrindavan Bihari टेम्पलच्याच बाजूला म्हणजेच पाठीमागे हे जे मंदिर आहे ते आहे श्री श्री राधा मदन मोहन मंदिर.
इथे आल्यावर एकदम असं सकारात्मक ऊर्जा भेटते मित्रांनो. एकदा असं एक व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला खूप छान आहे जर व्हिजिट करायचं असेल तर. इव्हन तुमची फॅमिली घेऊन येणार असेल तर तेही त्यासाठी सुद्धाही चांगलं आहे खूप. एक शांत कमालीचीच भेटते, कमालीची शांतता. म्हणजे इथून आपण जसं आपण मुंबईपासून किंवा पुण्यापासून जिथे कुठे असू त्या धकाधकीच्या जीवनापासून एक शांतता आपल्याला इथे अशी मिळते. नक्की भेट द्या या ठिकाणी. पुढचे काही पॉईंट आहेत ते आपण नंतर हळूहळू एक्सप्लोअर करू, पण इथून ना उठावायची इच्छा न होत आहे.